हॅलो, तर आजचा ब्लॉग मी खूप उशिरा सुरुवात करत आहे. संध्याकाळचे वाजले आहेत 7. सकाळपासून काही टाईम भेटला नाही आहे आणि मी घेऊन बसले आरीवर्कचं स्टँड आणि मी माझं काम करणार आहे, तुम्ही बघणार आहात. रिधान आणि रिधान्या गेले आहेत कोकण बाजारात. आमच्या इकडे घाटकोपरला ना कोकण बाजार भरतो, मस्त असतो. इकडे एक महादेवाचं मस्त मंदिर पण आहे घाटकोपरला. तुम्ही कधी आलात तर भटवाडीमध्ये नक्की या. महादेवाचं मंदिर आहे माता महाकालीमध्ये. तिकडे दर महाशिवरात्रीच्या वेळेस 5 दिवस अगोदर कोकण बाजार भरतो. कोकणातल्या खूप सगळ्या वेगवेगळ्या वस्तू येतात, मसाले येतात, खेळणी बिळणी सगळ्या, सुकी मच्छी विच्छी सगळं येतं. खाण्याचे स्टॉल पण लागतात. आणि तो असणार आहे आता 22 तारखेपर्यंत, म्हणजे पूर्ण हा आठवडा असणार आहे. आणि हा सुरुवात झाला होता मला वाटतं 9 तारखेला, म्हणजे 2 आठवडे हा कोकण बाजार नक्की असतो. जो कोणी घाटकोपरमध्ये येणार आहेत भटवाडीला नक्की व्हिजिट द्या, कोकण बाजार नक्की बघा. तिकडे लहान मुलांसाठी पाळणे आहेत, खूप सारी खेळणी भेटतात, त्यामुळे ते दोघे गेले आहेत तिकडे. आणि मी आता सुरुवात करते माझ्या आरीवर्कच्या कामाला, जे मी तुम्हाला सांगितलं. तुम्हाला वाटत असेल हिला इतका वेळ का लागतोय, पण आरीवर्कचं काम ना असं हे नाही आहे, पटकन होणारं नाही आहे. त्याच्यामध्ये ना खूप मेहनत आहे आणि त्याच्यामध्ये खूप पेशन्स लागतात, त्यामुळे तुम्हाला ना एकदम पेशंटली हे सगळं काम हँडल करावं लागतं. ठीक आहे.
मी मगाशी तुम्हाला आरीवर्कचा व्हिडिओ दाखवला आणि तो व्हिडिओ करताना ना मध्येच रिधानचं थोडंसं काम आलं, म्हणून मला तो व्हिडिओ तिथेच बंद करावा लागला. त्याच्यानंतर मग मी परत तो व्हिडिओ शूट केला नाही, कारण का मग घरात रिधान आणि रिधाना दोघं होते, मग मला काम माझं थांबावं लागलं. पण हो, तो गळा, मागचा गळा जो मी सिम्पल डिझाईन केली ती पूर्ण झाली आणि खरंच ती सुंदर दिसते. जास्त फॅन्सी डिझाईन नाही काढली आहे. मी म्हटलं पहिलं बेसिक क्लिअर करून घेईन आणि मग त्याच्यानंतर ना मी मॉडर्न डिझाईन जास्त काढेल, म्हणजे व्हरायटीमध्ये मी करायला ट्राय करेल. आणि हां, आणि म्हटलं आज काही व्हिडिओ काढला नाही दिवसभर, तर एकदा तुमच्या लोकांना एक छोटीशी अपडेट पण देऊन जावं. दिवसभरात जास्त दगदग झाली. आज उपवास होता, महाशिवरात्री होती, माझा उपवास होता. आणि रिधान तर त्याच्या रिधान आज जरा बाहेरच गेला होता, रिधान्या घरी होती. तिने मला जाम वैताग दिला. ती सारखी ना ती आरीवर्कची सुई घ्यायची आणि बोलायची टुचू टुचू टुचू. <laughs> मी तिला एकदा बोलले ते टोचू इंजेक्शनसारखं, तर तिने ते लक्षात ठेवलं आणि ती कधी पण ती सुई दिसला ती म्हणते टोचू टोचू, आणि खूप क्यूट आवाजात बोलते माहिती आहे ती. तिची मस्ती आणि तिचं एवढे नखरे असतात ना, म्हणजे असं खरंच म्हणतात की मुलगी असणं खूप ब्लेसिंगचं काम असतं. ॲक्च्युली तुमच्याकडे कितीही टेन्शन असू दे, दिवसभरात काही घडू दे, जेव्हा तुम्ही तुमच्या मुलीला भेटता ना, असं एक डिफरंट वर्ल्ड वाटतं एकदम. म्हणजे ना ठीक आहे, दिवसभर काही दिवस खराब गेला ना, तिच्याकडे बघूनच वाटतं की ठीक आहे, it's okay, होतं. आणि मी एक म्हणेल की ना, रोज तुमचा दिवस जर असा चांगला जात असेल, खराब जात असेल, तर कधी ना कधी तुम्ही लहान मुलांना ना खेळताना बघ, म्हणजे ते किती पडतात, ते उठतात, त्यांना लागलेलं असं एक मिनटं रडतात आणि मग ते विसरून जातात. मोठी माणसं असं का वागत नाही मला कळत नाही. मोठी माणसं ग्रजेस धरून राहतात, म्हणजे नाही आता मी पडलो आहे तर आता मी कसं उठू, कसं करू सगळं, ते ना नैराश्य घेऊन जगतात मग. पण हे ना उलट तुम्ही लहान मुलांकडे बघितलं ना, तुम्हाला खरंच जीवनाचा ना अर्थ कळेल.
ते लोक खेळतात, पडतात, उठतात, परत पडतात, परत उठतात, परत खेळतात, परत ज्या मुलांशी ते लोक 5 मिनटं अगोदर भांडलेले असतात ना, त्या मुलाबरोबर जाऊन हे लोक परत खेळतात. त्यांच्याकडनं ते लोक रिग्रेट्स किंवा ग्रजेस नाही धरून ठेवत, ते लोक विसरून जातात. आणि मला वाटतं मोठ्या लोकांनी ना आपण असंच काही गोष्टी विसरून गेल्या पाहिजे नाही, जेणेकरून ना तुमचं आयुष्य सिम्पल होईल. म्हणजे दुसऱ्या कोणासाठी नाही पण तुमच्यासाठी. कारण का ग्रजेस जर ना तुमच्या मनावरती ओझं होतं. आणि जर तुम्हाला वाटत असेल की कोणावर ग्रजेस धरावे, तर ना कोणापेक्षा ना ग्रजेस धरण्यापेक्षा ना तुम्ही अशा व्यक्तींना विसरून जा. बेस्ट ऑप्शन आहे. म्हणजे कधी काळी अशा व्यक्ती आपल्या आयुष्यात होत्या की ज्या इम्पॉर्टंट होत्या, पण आता नाही आहेत, विसरून जा. खूप सोपं असतं विसरणं. ग्रजेस धरण्यापेक्षा ना विसरणं खूप सोपं असतं. म्हणजे तुम्ही ट्राय करा. जर आपल्याला एखादी गोष्ट नको वाटत असेल ना, तर आपण कशी ती अशी अडगळीच्या खोलीत फेकून देतो, तसंच करा. ज्या व्यक्ती आपल्या आपल्या आयुष्यात नको पाहिजे असतात त्या लोकांना अडगळीच्या खोलीत टाकून द्या. म्हणजे ते आहेत पण अजून नसल्यासारखे आहेत. त्यामुळे हां, आजचा हा लाईफ चेंजिंग ॲडवाईस आहे, नक्की फॉलो करा. आणि अजून आज संध्याकाळी मी साबुदाणा वडे केले होते, मी रेसिपी करणार होते, पण दोन्ही मुलांनी एवढा वैताग दिला, मी म्हटलं राहू दे, रेसिपी नंतर न कधीतरी दाखवेल, आता फक्त पहिलं जेवायचं बघूया. कारण का मी सकाळी पण नाश्ता केला नव्हता, जेवली नव्हती, मी डायरेक्ट संध्याकाळी जेवली. आज ठरवलं होतं की दिवसभर जरा बघायचं, निर्जळा उपवास होतो की निर्जळा नाही म्हणजे न खाता उपवास होते का नाही झाला, एवढं स्वतःवरती कंट्रोल नाही आहे. मग शेवटी मी खिचडी खाल्लीच. तर हां, आजच्या दिवसासाठी एवढंच. भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. ठीक आहे, thank you.